सरक सरक सरक.
अमरावती शहरातील सर्वात प्रतिष्ठित आणि व्ही आय पी म्हणून ओळखला जाणारा काँग्रेस नगर परिसर आहे आणि याच काँग्रेस नगर परिसरात एक वन विभागाद्वारे उभारण्यात आलेला ऑक्सिजन पार्क आहे. या ऑक्सिजन पार्कमध्ये सकाळी स इथले लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात आणि मुलेसुद्धा सु पिकनिकसाठी बनवण्यासाठी याच ठिकाणी येतात. आपण बघू शकता याच ठिकाणी ते ऑक्सिजन पार्क आहे आणि हे ऑक्सिजन पार्क काँग्रेस नगर परिसरातील आहे. काँग्रेस नगर परिसर हा एक व्ही आय पी परिसर आहे आणि ऑक्सिजन पार्क सध्याच्या स्थितीत कचऱ्याच्या विळख्यात सापडल्याचे चित्र समोर आले आहे. काँग्रेस नगर परिसरातील हे ऑक्सिजन पार्क वन विभागाच्या पुढाकाराने तयार करण्यात आले होते. नागरिकांना शुद्ध हवा, हिरवळ आणि आरोग्यदायी वातावरण मिळावे या उद्देशाने उभारण्यात आलेले हे ठिकाण आज अस्वच्छतेमुळे चर्चेत आले आहे. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी मोठ्या संख्येने नागरिक येथे येतात. लहान मुले आपल्या आई वडिलांसोबत खेळण्यासाठी आणि पिकनिकसाठी येथे येत असतात. मात्र पार्कच्या चारही बाजूंनी कचऱ्याचे ढिगारे साचलेले दिसत आहेत. उघड्यावर टाकलेला अन्न कचरा, प्लास्टिक आणि पॉलिथिनमुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून त्यामुळे सकाळी व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे उघड्यावर पडलेला अन्न कचरा खाण्यासाठी गायी व इतर जनावरे येथे येतात. पॉलिथिनसारखा घातक कचरा खाल्ल्याने त्यांच्या जीवितालाही धोका निर्माण होऊ शकतो. या सर्व प्रकाराकडे अमरावती महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याची भावना आणि नागरिकसुद्धा हे व्यक्त करत आहे. स्वच्छतेसाठी नियमित उपाययोजना का केल्या जात नाही, कचरा उचलण्याची व्यवस्था का नाही, असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.
हे अमरावतीचं ऑक्सिजन पार्क आहे आणि इथे परिवारासह लहान लेकरं, मित्रमैत्रिणी सगळेजण फिरायला येतात आणि इथे क केर कचऱ्यामुळं खूप सारी अशी ग दुर्गंधी होते. तर प्रशासनाला फक्त एवढी विनंती आहे की इथून कचऱ्याची गाडी फिरवण्यात यावी आणि इथला केर कचरा कमी व्हावा. हे ऑक्सिजन पार्क आहे, इथे लोक शुद्ध हवा घेण्यासाठी येते आणि याच्यामुळं हे कचऱ्यामुळं इथं दुर्गंधी होत आहे. ती प्रशासन प्रशासनाने इथून केर कचऱ्याची गाडी न्यावी आणि साफसफाई व्हावी एवढी आमची विनंती आहे. धन्यवाद.
आणि ते लहान लेकरं घेऊन, फॅमिली घेऊन येतात. आजूबाजूला कचरा टाकून चालले जातात ते दुसरे. ते त्याचा बा कचरा साफ करण्यात यावा. ऑक्सिजन पार्कचा ऑक्सिजन पार्कचा एकदम शुद्ध वातावरण राहू द्या. प्रशासनाला एवढं विनंती करून हे करतो बस.
ऑक्सिजन पार्क ही केवळ फिरण्यासाठी जागा नाही, तर ती आपल्या शहराची फुफ्फुसे आहेत. स्वच्छता राखणे ही केवळ प्रशासनाची नव्हे तर प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. कचरा कुठेही न टाकता योग्य ठिकाणीच टाकावा, प्लास्टिकचा वापर कमी करावा आणि सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करावा. विक्रम ढोके, NavaRashtra न्यूज, अमरावती.